जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
गडचिरोली काँग्रेस कमिटीचे ज्येष्ठ नेते तसेच सेवानिवृत्त बीडीओ काशिनाथ भडके यांना सेवा काळात व निवृत्तीनंतर केलेल्या उल्लेखनीय आणि उत्कृष्ट सामाजिक कार्याबद्दल अमेरिकेतील लुसियाना विद्यापीठाच्या वतीने मानद डॉक्टरेट ही पदवी बहाल करण्यात आली. या मानाच्या सन्मानाबद्दल गडचिरोली जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने त्यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. यावेळी काँग्रेसचे विधिमंडळ गटनेते आमदार विजय वडेट्टीवार, जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष महेंद्र ब्राह्मणवाडे, गडचिरोली विधानसभा निरीक्षक संदेश शिंगलकर, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष अजय कंकडवार, माजी नगराध्यक्ष सुरेश सावकार पोरेडीवार, माजी जिल्हा परिषद सदस्य ॲडव्होकेट राम मेश्राम, नगराध्यक्ष पदाच्या काँग्रेसच्या अधिकृत उमेदवार कविता पोरेदीवार, शहराध्यक्ष सतीश विधाते, विजय गोरडवार, प्रभाकर वाशेकर, देवाजी सोनटक्के, रजनीकांत मोरघरे, दीपक रामणे, कल्पना नंदेश्वर, सीता ठेवरे, संध्या उईके, मिनल चिमुरकर यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. सत्यमुख परिवारातर्फे डॉक्टर काशिनाथ भडके यांना खूप खूप हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सत्यमुख प्रतिनिधी बाबासाहेब मंगलेकर, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.